संपर्क प्रमुख श्री सावंत साहेब होते, ज्या सावंत साहेबांच्या नावावर संपूर्ण जळगाव जिल्ह्याची शिवसेना, उत्तर महाराष्ट्राची शिवसेना फार जोरात काम करते, हे तुम्हाला दिसतं जे रिझल्टमधनं. तसाच प्रकार काल माझ्यासोबत घडला की तुझं सगळं पक्क आहे, तुझं काम झालेलं आहे, तू जाऊन फक्त राष्ट्रवादीचा फॉर्म भर, राष्ट्रवादीला जागा सुटलेली आहे. त्यांच्या सांगण्याप्रमाणे, जिल्हा प्रमुखांच्या सांगण्याप्रमाणे, महानगर प्रमुखांच्या सांगण्याप्रमाणे फॉर्म भरलेला आहे. पण आज इथं एबी फॉर्मच्या संदर्भात कुठल्याच प्रकारचा प्रतिसाद मिळालेला नाही. 3 वाजून गेले, एबी फॉर्म येऊ शकतो का आता? तुम्हीच सांगा, येऊ शकतो का आता? तरी त्यांचं म्हणणं आहे की थांबा. म्हणजे हे निव्वळ कार्यकर्त्यांना फक्त आंदोलन असली की समोर पाहिजे, गुन्हे दाखल अंगावर घ्यायचे राहिले की कार्यकर्ते समोर पाहिजे. अरे आता तर तुम्हाला असे बी कार्यकर्ते भेटणार नाही. चला, आम्ही लहानपणापासून शिवसेनेत आहे, लहानपणापासून रक्ताचं पाणी करून शिवसेना वाढवली आम्ही शिवाजीनगरला. हे फार वाईट झालंय. हे तुम्हाला शब्द देतो, शिवसेनेचा सत्यानाश या लोकांनी लावलेला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला जर का शिवसेना मोठी करायची असेल तर मॅनेज होणारे पदाधिकारी बदला, त्याच्याशिवाय पर्याय नाही. तुम्हाला 15-15 लाख रुपये लागतात का इलेक्शन लढायला? हा, कोण तुमचे आहे? कोण 15 लाख रुपये देणारे कार्यकर्ते आहे का तुमच्याकडे? मग तुम्हाला सगळे पैसेवालेच लागतात तर कार्यकर्ते कुठं जातील त्या पक्षासाठी झगडणारे?
दादा,
हा, तुम्ही म्हणता पैसे लागतील, अमुक लागेन, ढमुक लागेन, मग सामान्य कार्यकर्त्यांनी तुमच्यासाठी का उभा राहायचं? ज्या वेळेस गरज पडली त्यावेळेस हा एकटा हा बाप उभा आहे शिवाजीनगर मधून.
दादा, काय सांगणार या ठिकाणी? गेल्या अनेक दिवसापासून तुम्ही पक्षाचं एकनिष्ठ काम करत होता, मात्र कार्यकर्त्यांच्या निवडणुकीमध्ये कुठेतरी या ठिकाणी नेत्यांना विसर पडलेला दिसतोय का? आपल्या डोळ्यात आज अश्रू दिसत आहे, हीच पावती आहे की पक्षाचे काम केल्याची आपली?
नक्कीच नाही, नक्की नक्की यांनी आजपर्यंत जे काम केलं त्याची एकदम चांगली पावती दिली आहे. आणि मी संपूर्ण जळगाव जिल्ह्यातल्या शिवसैनिकांना सांगेन की यांच्या नादी लागू नका. यांनी चांगल्या चांगल्यांचा सत्यानाश केलेला आहे, यांना खरे कार्यकर्ते भेटत नाही. हे आज तुम्हाला सगळ्यांच्या साक्षीने सांगतो, आज माझा उद्या काय होईल राजकीय करिअर याचा मला गम पस्तावा नाही, पण याचा पश्चाताप त्यांना जरूर होईल की त्यांनी एक कट्टर शिवसैनिक यांनी गमावलाय.
तुम्ही मगाशी 15 लाख रुपयाचा विषय केला, नेमकं काय मागणी केली ते त्यांनी तुमच्याकडे?
15 लाख रुपये असतील तर उभा राहा, म्हणजे एखाद्या सामान्य कार्यकर्त्यांनी लढावं नाही का?
कोणी सांगितलं? कोणी मागणी केली?
पक्षाचे मोठे पदाधिकारी आहेत सगळे, तुम्हाला येणाऱ्या काळात देतो, तेही नावं देईल.
कोण? नाव काय? नाव सांगा.
प्रभाग क्रमांक 2 मधून ज्यावेळेस 4 ज्यांना जिथं तुमचा एक पळून गेला, जिथं 2 नावं शिवसेनेचे तुम्ही सांगितलेली ती तुमची कन्फर्म होती.